हा आहे आमचा ब्रेकफास्ट व्ह्यू फुकेतमधलाच. आणि बऱ्यापैकी ते खायला मिळाले आज मला. प्रथमेश सुद्धा काय काय घेऊन येतोय. आणि हा व्ह्यू, तीन दिवस आम्ही फुकेतमध्ये सेम हॉटेललाच स्टे केलं होतं. सो दररोज ब्रेकफास्टसाठी हेच ॲटमॉस्फिअर असायचं. आणि प्रथमेशने आणलेलं आहे ऑमलेट.
या खायला या मंडळी.
ओके,
हॅलो गाईज,
सो आत्ता आम्ही फुकेत हून चाललो आहोत क्राबीला.
क्राबीला.
आणि फ्लाय विथ रंजितासोबत आम्ही ट्रॅव्हल करतो. ही टूर हे तुम्हाला आत्तापर्यंत कळलंच असेल. सो आत्ता मला ही दोघांसाठी पर्सनल व्हेकल आहे. इथून साधारण तीन तास वगैरे अंतर आहे.
येस येस
सो आता आम्ही तीन तासामध्ये मस्त झोपणार, बघणार काही.
झोपणार, बघणार, याच्यासोबत गप्पा मारणार.
हां,
आमचा छान आम्हाला सोबतही मिळालेला आहे त्याच्यासोबत असं काहीतरी या भाषेत.
येस. सो आता आम्ही बसल्या बसल्या पण काहीतरी एक्सप्लोअर करतो.
येस,
आणि स्टे ट्यून, क्राबी खूप छान आहे असं मी खूप लोकांकडून ऐकलंय.
असं लोक हां खूप
आणि हे कोणी तुला रेकमेंड केलं होतं बरं?
भुवन बामने
भुवन बामने रेकमेंड केलं होतं की तिथे आवर्जून जा.
आवर्जून जा.
सो आत्ता मला बघायचं इथे काय काय आहे. सो स्टे ट्यून, खूप साऱ्या गोष्टी यात तुम्हालाही बघायला मिळतील आणि आम्हालाही एक्सप्लोअर करता येतील.
Yes, Krabi.
Krabi.
Okay, it's Krabi, it's not Krabi. Krabi, it's it's Krabi. R silent आहे त्यांचा. हे तेच मॅकडी आहे बाबू आपण जे बघायचं.
हो, नाईस. इथले कलर्स मस्त आहेत, कलरफुल कलरफुल आहेत इथल्या बिल्डिंग्स.
हो.
हॅलो, सो फायनली आम्ही क्राबीला पोहोचलो आहोत आणि इथे आहे प्रथमेश.
ये हे
हे आहे P one zero eight आणि कोकणासारखंच वाईब आहे थोडक्यात.
yes.
आम्ही इथे आल्या आल्या गोवन फूड खाल्लं, म्हणजे गोवन बिस्ट्रो आणि रेस्टॉरंट समथिंग असं काहीतरी होतं.
हो,
सो हो,
आणि मँगो मिल्कशेक प्यायलो. कोकणी माणसाला मँगो मिल्कशेक मिळणं म्हणजे हा वा वा.
<laughs> आणि फार मस्त वाटलं तिकडे. म्हणजे इकडे तुम्हाला साधारण पक्ष्यांचा वगैरे आवाज येत असेल, I don't know, पण इथे खूप पीसफुल आहे ॲज कम्पेअर्ड टू फुकेत. इथे गर्दी पण कमी आहे असं म्हणतात आणि ओव्हरऑल इकडे आम्ही आल्यापासून पण एकदम शांत वगैरे वाटतंय. आणि इथले वाईब्स खरंच खूप कमाल आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. थांबा, मी तुम्हाला दाखवतेच. इथे असे छान क्यूट ओशन ब्ल्यू कलरमध्ये हे असे बंगलो टाईप्स आहेत.
बंगलोर
आणि हे ओश सॉरी हा व्हाईटमध्ये माझा नवराच आहे.
ये आहे.
<laughs> खूप छान आहे नारळाची, पोफळीची झाडं. ओ वाव, ह्यांची भाषा आहे का?
We are ready, but uh, we need uh, two tower. Two tower. Have one one four.
हे मध्ये चालेत. आणि एवढ्या वेळ आम्हाला जी कोकणाची वाईब येत होती, परत आम्हाला थायलंडमध्ये आल्यासारखं वाटतंय.
काय बोलले?
एवढ्या वेळ जी कोकणाची वाईब येत होती त्यांच्या भाषेमुळे थायलंडमध्ये परत आलोत आपण.
हो, सगळी गेली. पण यांची भाषा पण क्यूट आहे, म्हणजे कळत काहीच नाही पण क्यूट वाटतं.
हो, <laughs> पण फार माणसं छान आहेत, गोड आहेत आणि मदत करतात.
हो, माणसं गोड आहेत फार.
आणि कुठे असं म्हणजे आपण बाहेर आलो तरी आम्हाला खूप सारे ट्रॅव्हलमध्ये मराठी लोक भेटले, इंडियन्स भेटले स्पेसिफिकली.
हो
आणि बरेच बाकीच बाकीच्या म्हणजे रशियन्स होते, जॅपनीज होते, पण एक तोडकं मोडकं मराठी, द तोडकं मोडकं साईन लँग्वेज त्यांना कळते. त्याच्यामुळे इंग्लिशचा प्रत्येकाचा ॲक्सेंट जरी वेगळा असला ना तरी काही स्पेसिफिक साईन लँग्वेजमध्ये त्यांना ते कळतं आणि आपलं आपल्याला जे एक्सपेक्टेड असतं ते काम होतं. त्यामुळे अडत असं काही नाही की आपण फॉरेन टूरला आलो आहे आणि जेवायचं आहे, हा ड्रायव्हिंग आणि असं असं बेसिक बेसिक त्यांना कळतं.
हो, मग त्यांना कळतं जेवायचं आहे, ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग बेसिक कळतं. हो,
आणि बाकी सगळं आपल्याकडे हे असल्यामुळे, जी पी एस असल्यामुळे ट्रॅव्हलला तसं काही प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही एका टूर ट्रॅव्हल्स थ्रू येता त्यामुळे तर मग आप आपलं बरंच काम सोपं होतं. पण तरी पण सोलो ट्रॅव्हल वगैरेच्या बाबतीतसुद्धा बऱ्यापैकी गोष्टी सॉर्टेड आहेत.
येस. आणि आपण ज्या ट्रॅव्हल बरोबर आलेलो आहोत ते म्हणजे आमची फ्लाय विथ रंजिता.
येस,
सो त्याच्यामुळे ते ती तिने जे अरेंजमेंट केलेले खूप भारी आहे आणि फार मजा आहे आणि ॲडव्हेंचरस पण आहे, असं पीसफुल पण आहे.
ये
आणि एखाद्या एखाद्या वेकेशनमध्ये आपल्याला काय हवं असतं, हे सगळं हवं असतं आणि हे सगळं मिळतं इथे.
येस
सो या तुम्ही पण आणि मजा करा. ये हे.
हो. आणि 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 तुमच्यासाठी एक स्पेशल रील आम्हाला शूट करायची आहे, ज्याच्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आम्हाला आत्ताच करायची होती, पण आता आल्याला इतकं मस्त ॲटमॉस्फिअर आहे. आणि ना इथे मी सनसेट बघितलाच नाही आहे. इथे थोडंसं क्लाउडी वातावरण आहे. जनरली थायलंडमध्ये आल्यानंतर ना लोक उन्हाने टॅन होतात किंवा खूप हीट असते. आणि आम्ही आल्याला फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली माहीत नाही, म्हणजे आम्हाला वाटतं फॉर्च्युनेटली की इकडे असं काही खूप ऊन वगैरे तर आम्हाला जाणवलं नाही. बऱ्यापैकी मध्येच पाऊस आहे आणि थंड वातावरण आहे. त्यामुळे सनसेट तर काय आम्हाला बघायला मिळालंच नाही आहे, पण शांत वातावरण आहे. सो होपफुली आम्ही उद्या सकाळी ती रील बनवू, जी तुम्हाला री म्हणजे आधी I think ती आम्ही पोस्ट करू आणि नंतर व्लॉग पोस्ट करू.
येस,
पण we hope तुम्हाला ती नक्की आवडेल, कारण त्याचं आम्ही खूप आधीपासून प्रिपरेशन केलं आहे. आणि हिंट देतो की जर तुम्ही मराठी आहात तर तुम्हाला ती आवडेलच.
ये
संध्याकाळ झाले, व्ह्यू बघा कसला कमाल वाटतोय. हा व्ह्यू बघा माझ्या बाजूचा.
हे पण मस्त वाटतं बाजूला.
लाईट्समुळे छान वाटतंय. आणि आता मी जरा चिंतेत आहोत कारण आमचा वायफाय इथे नीट चालत नाही आहे.
चांगली गोष्ट आहे.
<laughs>
ॲक्च्युली चालत नाही तर.
खरं.
Mm-hmm.
But if it's gone, I will connect to that one one one.
One one one, yeah. Same password. I, tomorrow morning I will send someone to fix that wrong because
Okay, ठीक. Thank you. Okay okay, thank you.
okay.
आमचा वायफाय सारखा जातोय, त्यामुळे कनेक्ट करायला बोलवलं होतं.
Yes, मग त्याने सांगितलं दुसऱ्यांना कनेक्ट करा.
You guys not going to go to the beach. There are a lot of restaurant there.
Okay, we will order from here, that Goan Bistro.
Yeah. Sorry?
Goan Bistro restaurant is here.
Go one. Ah, you mean red chili?
It's yeah, red chilli, red chilli.
Yeah yeah I think besides red chilli.
हां, besides red chilli.
Ah, okay, okay.
Yeah, so that was
I think it's the same.
We need
also nice.
Yeah.
Indian food.
Ah, yes. There, there are a lot of Indian restaurant in, on the beach.
In on the beach.
Yes.
How far is beach is this?
Mm, I think you have to walk around fifteen minutes.
Okay
Okay,
Yeah.
okay, we will go.
Mm-hmm.
Yeah, thank you, thank you,
thank you.
You're welcome.
thank you.
Yeah.
जाऊन बघू.
दोन तीन दिवसात मला वाटतं याचंच फक्त इंग्लिश आपल्याला कळलंय.
हो, चांगलं बोलतो तो इंग्लिश माझ्यापेक्षा.
चांग <laughs> हॅलो, ब्रेकफास्ट सुरू आहे. क्राबीमधला डे टू आहे आमचा आणि हा आहे आमचा मस्त व्ह्यू. आजचा दिवस खूप हेक्टिक आहे, त्यामुळे आता पटापट ब्रेकफास्ट करून घेतो आणि मग तयारी करतो. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. मी अजून तयार झाली नाही आहे, त्याच्यामुळे मला बघण्याच्या ऐवजी व्ह्यू बघा.
छान दिसतोस तो.
Thank you. काकू खा.
हा बघा तिचा चहा.
आणि काहीतरी तर बाहेर येतं याच्यातून. लपवून ठेवलेले पार्लेजी आणि याच्यात मेथीचा ठेपला आहे. इथे सगळे युरोपियन पदार्थ वगैरे आहेत ना, मग आमची परंपरा आम्ही चालूच ठेवणार.
हे जुगाड करा तुम्ही तुम्ही जेव्हा याल तेव्हा.
येस. हो हो, उरलेला ठेपला. हो हो. ब्रेकफास्ट करून आता आम्ही निघतोय आमच्या रूमवर. ही साधारण असं इथलं ॲम्बियन्स आहे आणि फार असा कोकणाचाच ॲम्बियन्स वाटतो आम्हाला.
इथे शंभर मीटरच्या अंतरावरच बरेच इंडियन रेस्टॉरंट आहेत. काल आम्ही गेलो होतो तिथे तर कमालच फूड होतं. आणि इथे हुला हुला नावाचं एक रिसॉर्ट आहे.
आणि मँगो आणि मँगोचा आम्ही मिल्कशेक प्यायलो,
मँगो मिल्कशेकच्या आम्ही प्रेमात पडलो. प्रथमेशला तर खूप आवडलं ते.
एक नंबर शेक हा.
आणि इथली खासियत अशी आहे, इकड इथे खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या इको फ्रेंडली करण्यावर हे लोक भर देतात. जसं की ग्लास, जे वॉटर बॉटल्स असतात आपल्या रूम्समध्ये, सो त्या पण काचेच्या असतात, काचेच्या बॉटल्स ठेवलेल्या असतात. त्याच्यानंतर टिश्यू होल्डिंगचं जे ते ते बॉक्स असतो तो पण इथे बांबूच्या काड्यांनी बनवलेला असतो. सो अशा बऱ्याच गोष्टी जितकं त्यांना शक्य होईल तितकं ते इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न करतात. आणि आता मस्त ऊन आलं आहे, आत्ता थोडं ऊन आलं, मला भीती वाटते दुपारी काय असणार आहे.
दुपारी तर वांदेच होणार तो.
<laughs> बहुतेक दुपारी जास्त असणार आहे. तर येस, आता मी चाललो आहे टुवर्ड्स आमची रूम.
ती वैतागली आता छोटी.
एक छोटी मुलगी आहे स्विमिंग करायला, छोटी.
ती आधी खूप एक्साइट होती, तिची बॅग पण दिसत असेल लोकांना. बॅगकडे जो हे बॅग घेऊन आयुष्यभर ती फिरत होती आणि आता ती पूल पूल करत ती आता बस झालं.
ही बॅग आहे, ही तिची व्हॅनिटी आहे छोटीशी. <laughs> आता ती घाबरली आहे.
आता ती निघाली घरी तिच्या, बस झालं तिला.
<laughs> एकदम शायनिंगमध्ये आली होती, पूलमध्ये घेऊन आलेले.
तिचा वॉक रेकॉर्ड करायला पाहिजे होता ॲक्च्युली.
हो,
आता ती तिची बॅग ठेवून पण चालली आहे वाटतं.
<laughs> तिला पाणी थंड लागलं वाटतं.
हां,
मिस इंडियासारखी वॉक करत आली की मला जायचंच आहे म्हणून.
आता ती बॅग घ्यायला येते वाटतं.
अरे बापरे,
नाही, ते जागा नाही इथून यायला, आता ती तिथून येणार.
<laughs> पप्पा वैतागले तिचे. आई तर सोडूनच गेली, म्हणजे आई वैतागलीच. आई म्हणाली बास. <laughs> चला आता मी तुम्हाला इथला ॲम्बियन्स दाखवतो कसा आहे. अशी साधारण छोटी छोटी घरं आहेत. इथल्या रूम्स आपण बघू शकतो. त्याला आपण काय म्हणतात, छोटेसे कॉटेज किंवा झोपडी. आणि हा असाच वारा असतो, शांत आणि इतकं थंड प्रसन्न वाटतं. सो असे छोटे छोटे इथे कॉटेजेस आहेत. आम्हाला पण असंच एक कॉटेज मिळालं आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे ये ये हा मागेच राहिला नाही का.
इथली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे कॉटेजेस आहेत हे असे त्या ते जे मेन जे ब्रेकफास्टचं सेंटर होतं, म्हणजे रिसेप्शन सेंटर, तिथून थोडेसे दूर आहेत आणि इथे भरपूर कॉटेजेस आहेत. त्यामुळे इथे संध्याकाळी पाच नंतर रूम सर्व्हिस नसते. तुम्हाला जे काही आणायचं असेल ते तुम्हाला स्वतः यावं लागतं. काल आम्ही आलो होतो रात्री, तर आमच्याकडे जेवणासाठी प्लेट नव्हती आणि आम्ही त्यांना फोन केला तर ते म्हणाले तुम्हाला इथे येऊन कलेक्ट करावं लागेल.
येस.
सो प्लेट आणि चमचा मी कलेक्ट केले आणि ते सकाळी आम्हालाच रिटर्न द्यायचे होते, सो ते पण आम्ही दिले. पण
पाच नंतर इकडचे लोक आत्मनिर्भर होतात, लोकांना आत्मनिर्भर करतात.
<laughs> बऱ्यापैकी हे एक गाव साईडच आहे क्राबीमधलं, मला असं वाटतं.
हां,
त्यामुळे इथे जरा शांतता वगैरे छान आहे. आणि हा इथला ओव्हरऑल अम्बियन्स आहे. तिथे साफसफाई सुरू आहे.
सीट्स पण मस्त
येस. आणि हे कॉटेजेस.
फोटोशूटसाठी.
आणि माझं इथे स्वप्न पूर्ण झालेलं आहे, ओशन ब्ल्यू घरात राहायचं,
हो, ॲक्च्युली
जे मी फार चित्राबित्रामध्येच बघायचं आणि मला वाटलं नव्हतं खरं तसं असेल, पण आहे. आत्ता चाललो आम्ही क्राबी बीचवर. हो
येस, आमचं लंच घेऊन चाललो आहे आता. बघू कितपर्यंत गरम मिळेल, पण गरमागरम मिळेल का काय माहिती.
हो, तिथे काय कधी मिळेल नाही मिळेल सांगून.
म्हणजे जास्त चांगलं इंडियन. ये हे कानाला फूल.
फुल चोरले आमच्या शेजारच्या झाडाचं.
येस, ये हे चला बीचवर.
हॅलो, आम्ही आता वेट करतोय, आमची गाडी अजून आली नाही आहे आणि आम्हाला सगळे आयलंड्स वगैरे बघायला जायचे. So we are waiting for गाडी. तन्मेश ड्रायव्हरला कॉल करून दमलाय. आम्हाला असं वाटतं पहिले दोन दिवस आम्ही जरा लेट यायचो, पाच दहा मिनटं आणि
हो, पाच दहा मिनटं नाही, जवळजवळ पंधरा वीस मिनिट.
पंधरा वीस मिनटं असे लेट यायचो. त्यामुळे मला असं वाटतं देवाने शिक्षा दिली आम्हाला आणि तात्काळ ठेवले. आणि आज प्रचंड ऊन आहे बाहेर, म्हणजे आधी जे नव्हतं आणि आधी आम्हाला वाटायचं मस्त क्लाउडी आणि पाऊस वगैरे असणार आहे, तसं आज अजिबात नाही. त्यामुळे आज आम्ही पूर्ण टॅन होणार आहोत. मला असं वाटतं जाण्याआधीच फोटो काढून ठेवतो, नंतर माहीत नाही काय कलर होणार आहे आमचा. पन्नास मिनिटं वेट करून शेवटी आम्ही निघालो आहोत.
येस येस, I hope की ट्रिप चांगली असेल.
येस,
आणि अं, क्षितिजाला काही पडलेली नव्हती. अं, क्षितिजा एन्जॉय करत होती बसून सुद्धा.
कंटाळले होते मी पण.
हो, ॲक्च्युली आणि मी कॉर्डिनेट करत होतो. मला असं झालं मला असं झालं होतं की कदाचित आम्ही स्विमिंग पूलमध्ये सेवन आयलंड सात दगडं टाकून तिकडेच सेवन आयलंड बघायला सुरुवात केली.
ते तूच करतोयस आल्यापासून.
पण नाही, आता ट्रिप सुरू झालेली आहे, तर मजा येईल.
येस.
ये
आणि हा आहे बीच आणि याच्या अपोजिटलाच सगळं शॉपिंग प्लेस आहे.
हे हे शॉप्स आहेत.
आणि आम्ही ते बघण्यामध्ये इतके गुंग झालं होतं आणि नंतर कळलं, अरे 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 अरे, व्हिडिओ घेऊयात, व्हिडिओ घेऊयात. वाव, मस्त.
मस्त बीच आहे, क्लीन आहे एकदम.
सो व्ह्यू कम्प्लीट व्ह्यू आहे, क्लीन आहे. येस, नाही. आणि इथे बरेच इंडियन रेस्टॉरंट सुद्धा दिसतात.
नुरी इंडिया आहे बघ.
ओ वाव वाव, आपला फ्लॅग पण आहे, छान आहे.
वर पण बसू शकतो ओपन मध्ये संध्याकाळी.
जवळ आहे आपल्या इथून ना, वॉकेबल आहे.
हो, वॉकेबल.
आता या पॉईंटला आम्ही आलो आहे जिथे two hundred baht per person fees असते सेवन आयलंडसाठी. ते मी जस्ट आता पे केली आणि वेट करतो, एक दहा मिनिटामध्ये आमचं आमची जर्नी सुरू होईल. ये travel with Ranjita, fly with Ranjita travel.
Fly fly
<laughs> ये. सो आता आम्ही निघालो आहोत समुद्राच्या दिशेने. सगळे लोक आहेत, पनीर टिक्का खात होतो आणि तेवढ्यात त्यांनी सांगितलं चला चला, आवाज झालं. वाव, इतकी डिसिप्लिन, अरे बापरे, सुपर, किती छान वाटतंय.
बीच मस्त आहे.
क्लीन आहे आणि होड्या पण दिसतात. ही आमची गँग आहे टूरची.
ये हे आता आमची बोट आलेली आहे आणि आमची व्हाईट टीम चाललेली आहे. ये हे आम्ही आता जाणार समुद्रात.
हाथ नहीं पकड़नी पड़ेगी, निकल जाएगी.
पाण्यात गेली
हा बघा, फुल असा समुद्र आहे आणि फार मजा मजा येणार आहे, मजेशीर.
आणि स्पीड बोट सुरू झाली आहे
Very high tide. Normally, we go to top island first. Top island. And then we finish finish the Poda Island after sunset we do snorkeling. And then for today, water very low tide. No water, water bye bye, water.
आणि आम्ही सुद्धा इथे फोटो काढायला उभे आहोत
येस, वेळ आहे अजून, खूप वेळ आहे आम्हाला.
प्रणाम बीचवर
या या
फोटो काढायचा.
एक आयलंड झालेला आहे आमचं बघून, एक आयलंड बघून झालेला आहे. आता परत दुसरं आयलंड.
ये हा आहे प्रणाम बीच, जिथे अम, फक्त फोटो काढायला अलाउड आहे. आणि इथे सगळे लोक तुम्ही बघताय फोटो काढतायत. बरेच इंडियन्स आहेत आज. ये तिथे पण एक, ओ my God, गाडी बघा कशी हलती आहे. माझा कॅमेरा नाही आला तर गाडी हलते, I mean बोट हलते. See that, it's very beautiful. असे छोटे छोटे फार इथे आयलंड्स आहेत. इथे पण एक आहे. अरे बापरे, थोडंसं काहीतरी सुरू आहे तिथे. पाणी तर एकदम मस्तच आहे. आता आम्ही पोहोचलोय चिकन आयलंडवर आणि ताटामध्ये चिकन आल्यावर लोक कसे तुटून पडतात, तसे इकडे फोटो काढायला लोक पडले.
येस
बघ, आम्ही वेट करतोय, त्यांचं झाल्यावर जाऊ.
येस
बघा,
आणि क्षितिजा व्हेजिटेरियन क्षितिजा व्हेजिटेरियन असल्यामुळे तिला काही फार इंटरेस्ट नाही आहे चिकन आयलंड.
पण तरी बघणार आहोत. चिकन कमी आणि ते हे वाटतंय जास्त.
येस, बदक जास्त वाटतंय.
बघ, ते बघा, ते बघा.
हा, मागे आलं, मागे आलं, आपल्या मागे आलं. आता तू करू शकतो.
आपल्या मागे. आता मी करू.
Yes yes
Yes, wow, nice, super.
wow.
हे आहे
ह्याला घे, ह्याला घे. Pop pop pop. One more, one more time.
One more.
Thank you.
यांच्याकडे चिकन असं ओरडतं.
असं ओरडतं. आपल्याकडे पॉक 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 ओरडतं, यांच्याकडे पॉक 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 पॉकाकस.
ओके, नाईस, मस्त आहे ना हे chicken island.
मस्त आहे. हो, chicken island.
Bye bye chicken, bye. हे आहे पोडा आयलँड. हे फार छोटंसं आहे, क्यूटसं, फार गर्दी नसते इथे. आणि इथे बघाल तुम्ही तर इथे पाण्याचे दोन रंग दिसतात. इथे असं थोडासा लाईट ग्रीनिश कलर आहे आणि पुढे ब्ल्यू. मी तुम्हाला दा दाखवेनच डिटेलमध्ये आणि सगळे असं मस्त बघतायत, आनंद घेत आहे समुद्राचा. आणि आम्ही पहिला इथे आल्याला काय करतोय तर पनीर चिली खातोय, कारण आम्हाला प्रचंड, अच्छा पनीर टिक्का, कारण आम्हाला प्रचंड भूक लागली.
Paneer tikka.
स्वतः आधी खातो आणि मग आम्ही आमचं फोटोशूट, व्हिडिओ वगैरे सगळं जे काय आहे ते करतो.
Yes, actually आम्ही स्ट्रॅटेजी अशी केली आहे की लोक जेवायला गेले, त्यामुळे सगळं आयलंड जो आहे तो खाली आहे आणि आता आम्ही इथे फोटोशूट करणार आहोत. क्षितिजा, आपली स्ट्रॅटेजी कशी होती सगळ्यांना?
हो, आम्ही आल्याला खाल्लं आणि आता अख्खे जवळजवळ पन्नास साठ लोक आहेत, ते सगळे जेवायला गेले आणि बीच खाली आहे फोटोशूटसाठी. सो आता आम्ही मस्त फोटोशूट करतोय.
ये ये
सो आमचा फोटोशूट झालेला आहे, खूप मजा आली.
येस,
आणि अ, संध्याकाळची आता वेळ झाले, साधारण सहा वाजलेत आणि आता आम्ही इथून सनसेटसाठी आम्ही वेगळ्या बीचवर जातोय.
अजून सनसेट बघायचं आपल्याला.
सो येस, आता थोडा थोडा सनसेट होत आलाय ना.
आणि या सनसेटची खूप जास्त चर्चा आहे सगळीकडे. क्षितिजाची चप्पल हातात वाळू लागते आहे.
आणि आहे हाच तो सनसेट. इथे असे दोन आयलंड्स बाजूबाजूला आहेत. इकडे एक आहे, इथे एक आहे, अ, इथे एक आहे जिथे तुम्ही वॉक करून जाऊ शकता. आणि मागे जे आहे तिथे तुम्हाला I think speed बोटच्या साहाय्याने जावं लागतं. सो या मी बसलो आहे थोडासा मस्तपैकी जरा. हॅलो, आयलंडवरून आम्ही परत आलो आहोत आणि क्राबीचा आजचा दिवस सुद्धा संपला आहे. आता मी ट्राय करतो वॉक करत जायचं. आमची गाडी आली आहे पण अ, थोडंसं स्पीड बोटमध्ये गरगरतंय. प्रथमेशला तर खूप जास्त त्रास होत होता. सो आत्ता मी ट्राय करतोय की आम्ही जरा चालत जाऊ आणि थोडी आजचा शेवटचा दिवस आहे क्राबीमध्ये, सो जरा बीच एन्जॉय करत जाऊ. हे आहे नाईट लाईफ ऑफ क्राबी.
रस्त्यावर जवळजवळ एक पाच इंडियन रेस्टॉरंट आहे आणि ते पण रूफटॉपवाले, आणि म्हणून आम्ही चालत निघालो.
खूपच छान दिसतंय.
इथे जाऊया का आपण?
आणि बॅक टू बॅक इकडे आपल्याला रेस्टॉरंट्स दिसतात. आहे ना?
हो हो, आम्हाला फायनली इंडियन रेस्टॉरंट मिळालेलं आहे आणि एक नंबर वाईब आहे इकडची.
येस,
आणि त्याचं कारण म्हणजे, एक महत्त्वाचं कारण म्हणजे इकडे
जे आम्ही तुम्हाला दाखवतो. भारत हमको जान से प्यारा है.
येस इंडियन फ्लॅग आहे.
खूप छान वाटलं आम्हाला आणि आम्ही त्याच्या खालीच बसलो इंडियन फ्लॅगच्या.
येस,
आणि ते बाजूला पण इथे रेस्टॉरंट आहे. ओव्हरऑल आता रात्रीचं क्राबीचं हे वाईब आहे.
आणि इथे उगाचच हे नाही आहे, म्हणजे ते असं नाही शोर शराबा काहीच नाही, शांतता आहे, छान आहे.
असं नाही. Yes.
Say hello.
Hello.
<laughs>